स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेची पहिलीच निवडणूक होत असताना उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दोन दिवसांमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आज भारतीय जनता पार्टीकडून ए बी फॉर्म मिळाल्यानंतर प्रभाग क्रमांक सहामधून माजी नगराध्यक्ष अलका अशोक स्वामी आणि विजया महाजन या दोन उमेदवारांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनानं आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हलगीच्या तालावर आणि घोषणांच्या गजरात उमेदवारांनी प्रभागातील विविध भागांमधून फेरी काढत आपली ताकद दाखवून दिली. त्यानंतर सरस्वती हायस्कूल इथं असलेल्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना माजी नगराध्यक्षा अलका स्वामी यांनी भारतीय जनता पार्टीनं आमच्यावर दाखवलेला विश्वास आम्ही नक्कीच सार्थ ठरवू असा ठाम विश्वास व्यक्त केला. गेल्या पाच वर्षांच्या काळात नगराध्यक्षा म्हणून सर्वसामान्य जनतेची कामं प्रामाणिकपणे केली असून पुढील काळातही जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहू असंही त्यांनी सांगितलं. दिलेली आश्वासनं आणि वचनं पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. याप्रसंगी अशोक स्वामी, सुनील महाजन यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी, मंडळांचे कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रम शांततेत पार पडावा यासाठी निवडणूक प्रशासन आणि पोलिसांकडून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या होत्या. महापालिकेची पहिलीच निवडणूक असल्यानं प्रत्येक प्रभागात चुरस वाढताना दिसतीये. विशेषतः प्रभाग क्रमांक सहामध्ये भाजपच्या उमेदवारांनी शक्तीप्रदर्शन करत अर्ज दाखल केल्यानं या प्रभागातील निवडणूक अधिक रंगतदार होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. आगामी काळात प्रचाराला वेग येणार असून मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्वच पक्ष जोमानं तयारीला लागले आहेत.